नमस्कार, मराठी स्वयंपाकमध्ये आज आपलं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मकर संक्रांती स्पेशल तीळ शेंगदाण्याची कुरकुरीत चिक्की कशी करायची ते बघणार आहोत. अतिशय सोपी आहे, जास्त सामानही लागत नाही आणि एकदम छान अशी बनवून तयार होते. तर चला रेसिपी सुरू करूया. त्यासाठी आपण सर्वात आधी साहित्य बघ- आता गूळ हा मी दीड कप घेतलेला आहे. हा आपला साधा गूळ आहे, चिक्कीचा गूळ नाही आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा कप तीळ घ्यायचे आणि अर्धा कपच आपल्याला शेंगदाणे घ्यायचे. साजूक तूप हे आपल्याला दोन चमचे घ्यायचे. आता कढई छान तापवून घेतली आहे. कढई तापवून घेतल्यानंतर आपण त्यात शेंगदाणे घालूया. शेंगदाणे आपल्याला साधारण चार खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. तुम्ही बघू शकता मी दोन ते तीन मिनिटांनंतर अशा पद्धतीने भाजून घेतले. जसे पाहिजे आपल्याला तसे भाजले गेलेले नाही, तरी आपण हे साधारण एक मिनिटभर आणखीन भाजून घेऊया. एक मिनिटानंतर तुम्ही बघू शकता शेंगदाणे छान असे खरपूस होईपर्यंत भाजून घेतले. ते देखील आपण एका प्लेटीत काढून घेऊ. त्यानंतर आपण त्याच कढईत तीळ भाजून घेऊया. ती देखील आपल्याला मंद गॅसवर भाजून घ्यायची आहे. आता ती देखील आपण दोन मिनिट साधारण भाजून घेऊया. दोन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता तिळाला छान असा रंग आलेला आहे. आता अशा पद्धतीने आपण तीळ भाजून घेतली आहे. तुम्ही बघू शकता ती ही पॉपकॉर्न सारखी फुटायला लागली, म्हणजे समजून घ्यायचं की आपली तीळ पूर्णपणे भाजून झालेली आहे. आता ही तीळ आपण एका प्लेटीत काढून घेऊया. आता तीळही भाजून झाली आहे. त्यानंतर आपण जे आपण शेंगदाणे भाजले होते त्याचे मी साल काढून घेतले, ते आपण मिक्सरला काढून घेऊया. मिक्सरला काढल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला जाडसर असा कूट तयार करून घ्यायचा आहे. आपल्याला जास्त बारीक नाही करायचे, असे जाडसर ठेवायचा. त्यानंतर आपण पाक करण्याआधी पोलपाटाला आपण साजूक तूप लावून घेऊया. साजूक तूप लावल्यामुळे पोलपाटाला चिक्कीही चिपकत नाही, त्यामुळे आपण पोलपाटाला तूप लावून घेऊया. त्यानंतर आता कढईत आपण दोन चमचे तूप घालून थोडा गूळ घालूया. आपल्याला ह्याच्यात अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, अजिबात पाणीही घालायचं नाही. तर अशा पद्धतीने आपण छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता गूळ हा छान वितळायला लागला आहे. छान आपण त्याचे खडे फोडून घेऊ. गूळ हा शक्यतो तुम्ही किसून किंवा कापून घेऊ शकता, म्हणजे गूळ हा वितळायला मदत होते. त्यानंतर गूळ पूर्णपणे वितळून गेला आहे. तुम्ही बघू शकता गुळाचा हा पाक तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. तर अशा पद्धतीने मी पूर्णपणे पाक तयार करून घेतला आहे. साधारण एक मिनिटानंतर तुम्ही बघू शकता पाकाला छान असा फेस आला आहे. तर आता तुम्हाला मी तीन स्टेजेस दाखवणार आहे पाकाच्या. तर ती पहिली स्टेज म्हणजे पाक कसा ओळखायचा. तर हा आपण पाण्यात टाकून त्याची गोळी तयार झाली आहे. त्याची गोळी ही मौसूद आहे. तर आपला हा पूर्ण पाक झालेला नाही. ही झाली पहिली स्टेज. आता आपण साधारण दोन मिनिट आणखीन शिजवून घेऊ. दोन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता पाक हा छान घटसर झाला आहे. तो देखील आपण एकदा चेक करून घेऊ. ही दुसरी स्टेज नंतर आपण तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने पाण्यात टाकून आपण हा पाक ज थोडासा कडक झालेला नाहीये. हा पाक जरा असा ताणला जातोय, चिवट झालेला आहे, तरी आपली हा पाक पूर्ण झालेला नाहीये. तरी आपण साधारण दोन मिनिट आणखीन शिजवून घेऊ. आप-, आता आपण तिसरी स्टेज बघूया. तिसऱ्या स्टेजनंतर हा शेवटची स्टेज म्हणजेच हा पाक पूर्ण झालेला आहे. तर आपण ही पाकात थोडीसा गोळी टाकून बघू. ती गोळी छान अशी कडक झाली की समजायचं आपला पाक पूर्ण झाला आहे. तुम्ही बघू शकता गोळी छान अशी कडक कण तुटते म्हणजे आपला पाक पूर्णपणे झालेला आहे. आता त्या पाकामध्ये आपण घेतलेली तीळ घालूया. तीळ घातल्यानंतर त्यात आपण शेंगदाणे घालूया. त्या शेंगदाणे घातल्यानंतर आपण छान असे आपल्याला लक्षात ठेवायचे, आपण तीळ आणि शेंगदाणे टाकण्याच्या आधी आपल्याला गॅस बंद करायचा आहे, जेणेकरून आपले हे मिश्रण घट्ट होईल. त्यामुळे आपल्याला हा गॅस बंद करूनच आपल्याला तीळ आणि शेंगदाणे घालायचे. आता हे मिश्रण तुम्ही बघू शकता असं दाटसर गोळ्यासारखे झाले. ते आपण घेतलेल्या पोलपाटावर टाकून घेऊ. पोलपाटावर टाकल्यानंतर असे छान पद्धतीने असे पसरवून घेऊ. थोडे जरा गार झाल्यानंतर आपण हे अशा पद्धतीने लाटून घेऊ. हे लाटणं लाटताना आपल्याला थोडे हे मिश्रण जरा गार झाले पाहिजे, नाहीतर गरम गरम लाटले गेले तर हे लाटण्याला चिपकू शकते. त्यामुळे आता तुम्ही बघू शकता मी ही वडी साधारण अर्धा इंचापर्यंत लाटते. तुम्ही बघू शकता पातळ लाटून घेते वडी, कारण साधारण अर्धा इंचापर्यंतच असते म्हणून मी वडी अर्धा इंचापर्यंतच लाटून घेतली. त्यानंतर साधारण एक मिनिटभरानंतर ही कापून घेते. सा आपल्याला हे मिश्रण गार होऊ द्यायचं नाही. गार होऊ दिले की प्रचंड त्रास होतो ही कापताना, त्यामुळे आपल्याला हे मिश्रण गरम गरम असतानाच ही कापून घ्यायची. तर अशा पद्धतीने मी कापून घेते. तुम्ही बघू शकता सहज आपली कापल्या जाते. गार झाली की आपले कापले जात नाही. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी तयार छान अशी तयार केली आहे. छान अशी निघूनही राहिली, पोलपाटाला सुटते. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि तुमचा गोडवा वाढवण्यासाठी व्हिडिओवर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.